पत्र पाठवून आपण सांगितलेलं आहे मुख्यमंत्री मोदी सांगत होते की कौशल्य विकास योजना अंतर्गत शासकीय विभागामध्ये काम करीत असलेले कर्मचारी यांना महिने महिने आपण वाढवण्याची भूमिका घेतली अध्यक्ष महाराज त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ हो आहेत मुख्यमंत्री मोद्यांचा आहेत एकनाथ शिंदे साहेबांचा आहे आपले लोढासाहेबांची भाषणं आहेत हे त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊ तर या सगळ्या तरुणांच्या बाजवळ आहे तुमचं नाही म्हटलं मी माझ्या जवळ जे भाषण आहेत मी दोन त्याला याच याच मी चुक रेकॉर्ड तयारच आहे नाना भाऊ चुकीचं रेकॉर्ड वर नको म्हणून सांगतो पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही कारण ही अप्रेंटिस आहे अप्रेंटिस मध्ये अकरा महिन्याच्या देता येत नाही तर माझं जो ते भाषण उपलब्ध नाही पण मी तिघांची भाषण ऐकलेली आहेत एकनाथ शिंदे साहेबांची अभ्यास झाला आम्ही आपल्याला दाखवतो सोमवारीच दाखवतो साहेब सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्यावं अध्यक्षांनी मी तुमचं भाषण वाजून दाखवतो तुम्ही अध्यक्ष भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा ती मी तपासतो आणि मग रेकॉर्ड वर तुम्हालाच रेकॉर्ड वर सांगितलं अध्यक्ष महाराज हा चालेल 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 हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज हा चॅलेंज स्वीकारला कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या मी मांडल्यात त्यांचे व्हिडिओ मला त्यांनी दिलेत त्यांचे भाषण त्यांनी दाखवलेत तर मी दाखवणार नाही नाही त्यांचा पण आहे ठीक आहे आपल्याला मी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यांनी दाखवलेले व्हिडिओ त्यांनी ऐकवलेले मी ते सांगितलेले पण आपण मान्य आपण सांगितलंय या औद्योगिक आणि याच्यामध्ये एक विषय असा आहे की यामध्ये जे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना निर्माण मेर साकोली व लाखणी कमी असणे याबाबतची कारवाई करण्याची उपाययोजना मी या ठिकाणी सांगितलेल्या अध्यक्ष महाराज या विविध योजनेच्या अर्थात मला वाटत असं वाटत की दादा आपल्याकडेच दादा आपल्याकडेच एक मिटिंग लावून आपण या सगळ्या गोष्टीचं हे करावं आणि सोमवारी मी व्हिडिओ देतो